शासनाच्या सेवा पंधरवड्याच्या दुर्बल घटकांना फायदा होईल, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती यानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवड्याचं आयोजन करून शासनाच्या विविध विभागाच्या योजनेचा फायदा तळागाळातील जनता व दुर्बल घटकांना मिळावा यासाठी आवश्यक असणाऱ्या दाखल्यांचं वाटप तसेच शासकीय जमिनीवर व गुरुचरणावर असलेल्या घरांचं अतिक्रमण हटवून त्या दुर्बल घटकांना जागेची सनद व पाणंद रस्ते, शेती स्मशानभूमीपर्यंत जाणारे रस्ते नकाशावर घेणं अशी कामे करून दुर्बल घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला गेला. त्याचा फायदा दुर्बल घटकांना होणार याचं समाधान असून त्यांचे आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लाभतील असं प्रतिपादन रोहयो मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी सेवा पंधरवड्याच्या समारोपाप्रसंगी केलं. महाड व पोलादपूर तहसील कार्यालयाच्या वतीनं महाड येथील संत रोहिदास सभागृह इथं आयोजित केलेल्या सेवा पंधरवड्याच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर महाडचे तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूरचे तहसीलदार घोरपडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, दिलीप पार्टे, सचिन पार्टे, प्रमोद महाडिक आदी उपस्थित होते. यावेळी सेवा पंधरवड्यात विविध खात्याच्या अधिकाऱ्यांना जी कामांची जबाबदारी सोपवली आहे ती पूर्ण करून त्याचा फायदा दुर्बल घटकांना करून द्यावा अशी सूचना नामदार गोगावले यांनी केली. आपल्या प्रास्ताविकात तहसीलदार महेश शितोळे यांनी सेवा पंधरवड्यातील पहिल्या सप्ताहात पाणंद रस्ते, शेती, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते यांची पाहणी केली. यामध्ये महाड पोलादपूर तालुक्यातील सोळाशे रस्ते आढळून आले. त्यापैकी एकशे त्रेपन्न रस्ते शासनाच्या नकाशावर आहेत, उर्वरित रस्ते नकाशावर नव्हते. हे रस्ते नकाशावर आल्यानंतर त्याचा लाभ भविष्यात विविध विभागाकडून निधी या रस्त्यांच्या कामासाठी मिळवण्यासाठी होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरं मिळावीत यासाठी शासकीय जमीन व गुरुचरण जागेत ज्यांची घरं आहेत त्यांची पाहणी करून दोन हजार अकरा पूर्वी ज्यांनी अशा जागेवर घरं बांधले त्यांची पाहणी करण्यात आली. त्यामध्ये महाड पोलादपूर तालुक्यात एकशे पाच लाभार्थी आढळून आले. त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यावेळी या सेवा पंधरवड्यातील सर्व लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ मिळेल त्याच वेळेस हा सेवा पंधरवडा पूर्ण होईल असं शितोळे यांनी सांगितलं. यावेळी महाड पोलादपूर तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना प्राथमिक स्वरूपात जन्म दाखले तसेच महाड पोलादपूर तालुक्यातील सहा लाभार्थ्यांना जागेच्या सनदीचं वाटप मंत्री गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं.
पहिला आपल्या सगळ्यांच्या वतीने पंतप्रधानांना ह्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या सेवा पंधरवड्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो की आज आमचे दोन्ही तालुक्यातले तहसीलदार आणि त्यांचे सर्व बाकी अधिकारी कर्मचारी यांनी सगळ्यांनी गेल्या पंधरा दिवसात हा सेवा पंधरवडा जो सुरू झाला त्या पंधरवड्यामध्ये विविध खात्याचे दाखले असतील, आधार कार्ड असतील, आयुष्यमान भारत कार्ड असतील किंवा इतर जातीचे दाखले असतील, हे सगळ्यांचं वाटप आज आम्ही केलं आहे. चांगली योजना आहे की जे कधी मिळत नव्हतं ते या सेवा पंधरवड्यामध्ये दिले गेले आणि म्हणून करता मी माझ्या सर्व अधिकाऱ्यांना त्याबद्दल धन्यवाद देतो.
ते राष्ट्रपिता दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधी कालावधीमध्ये जो आपण सेवा पंधरवडा आयोजित केलेला आहे, या सेवा पंधरवड्याच्या समारोप कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित माननीय भरतशेठ गोगावले, माननीय मंत्री रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास, तसेच त्यांच्या समवेत उपस्थित श्री प्रमोदजी घोसाळकर साहेब, श्री पार्टेजी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सर्व विभागाचे विभाग प्रमुख, या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी तसेच नागरिक बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे दिनांक सतरा सप्टेंबर पासून महाराष्ट्र शासनाने सेवा पंधरवड्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या महाड आणि पोलादपूर दोन्ही तालुक्यांमध्ये या सेवा पंधरवड्याचं अतिशय उत्साहामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे पांदन रस्ते आहेत त्या पांदन रस्त्यांची मोहीम सर आम्ही सर्वांनी हाती घेतली होती. या मोहीममध्ये दोन्ही तालुक्यांमध्ये जे नकाशावरती रस्ते आहेत आणि जे रस्ते लोक वापरतात परंतु नकाशावरती नाहीत अशा सर्व रस्त्यांची पाहणी केली, त्याचं सर्वेक्षण केलं, त्याची यादी बनवली, कोणाच्या शेतापासून किंवा कोणाच्या घरापासून तो रस्ता कुठपर्यंत जातो या सर्वांची आपण यादी बनवली, त्याचा अंदाजे त्याचे जे एरिया आहे त्याची लांबी रुंदी याची माहिती आपण संकलित केलेली आहे. महाड तालुक्यात जवळपास असे सोळाशे रस्ते आपण शोधलेले आहेत. याच्यापैकी नकाशावरती फक्त एकशे त्रेपन्न रस्ते निघाले, बाकी रस्ते हे आपण पूर्वापारपणे वापरत आलेलो आहेत परंतु त्याचा रेकॉर्ड नाही आहे. महाराष्ट्र शासनाचा हाच उद्देश आहे या मोहिमेमागचा की हे सर्व रस्ते नकाशावरती आले पाहिजेत, त्याचा रेकॉर्ड आपल्या तलाठ्याकडे किंवा तहसील कार्यालयात उपलब्ध राहिलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळेस ग्रामपंचायतचा निधी असेल, जिल्हा परिषदचा निधी असेल किंवा डी पी सी मधून असेल, कोणतीही योजनेमधून रस्त्याचं काम करायचं झालं तर त्याचा रेकॉर्ड मागितला जातो. ज्यावेळेस ही मोहीम आपण पूर्ण करणार त्यावेळेस हे रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. रस्त्यांची कामं करायला कोणतीही अडचण, कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. सोबतच सर्वांसाठी घरे म्हणजे आपले ज्या बांधवांनी आदिवासी असतील किंवा जे घरकुलचे लाभार्थी आहेत त्यांचं शासकीय जमिनीवरती अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण दोन हजार अठरा पूर्वीचं आहे, असे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचं शासनाचं धोरण आहे. या पंधरवड्यामध्ये सर आम्ही असे महाड तालुक्यातील एकशे पाच लाभार्थी शोधले की ज्यांचं अतिक्रमण केलेलं आहे. फक्त काही लोकांचं आहे ते गुरुचरण जागेवरती आहे, त्याच्याबद्दल शासन आपण प्रस्ताव तयार केलेला आहे, फक्त शासनाकडून त्याच्याबद्दल मार्गदर्शन मागवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जी गव्हाण आहे किंवा जे काही गावठाण जागा आहे, जिल्हा परिषदच्या मालकीची जागा आहे, अशा लाभार्थ्यांचं आपण अतिक्रमण नियमानुकूल केलं आणि आज या कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं सनद वाटप करणार आहोत. पोलादपूरचे सहा लाभार्थी आहेत, महाडमधले एक लाभार्थी आहे, त्यांना आपण या ठिकाणी सनद आज प्रत्यक्षात देणार आहोत. म्हणजे शासनाचा धोरण आहे की जे लाभार्थी वर्षानुवर्षे म्हणजे दोन हजार अकराचं त्यांनी डेडलाईन दिलेलं आहे, दोन हजार अकरा पूर्वीपासून ज्यांचं अतिक्रमण आहे त्याचे पुरावे आहेत, त्या सर्वांचं अतिक्रमण नियमानुकूल शासन करणार आहे. तर त्याच्यातलं प्रातिनिधिक स्वरूपात आज आपण या कार्यक्रमामध्ये वाटप करणार आहोत.